छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी बोदवड येथे नवनियुक्त तहसीलदार तथा दंडाधिकारी तहसील कार्यालय बोदवड येथे प्रहार दिव्यांग संघटना बोदवड यांच्या वतीनं तहसीलदार नितीन कुमार देवरे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पंचायत समिती कार्यालय बोदवड गटविकास अधिकारी सपकाळे, सहाय्यक गटविकास अधिकारी सोनवणे, कार्यालय अधीक्षक जावळे साहेब यांना प्रहार दिव्यांग संघटनेच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना पाच टक्के निधी मिळण्याबाबत स्मरणपत्र देण्यात आलंय. स्मरणपत्र दिल्याप्रमाणे गटविकास अधिकारी यांनी दिलेल्या आश्वासनानुसार ग्रामीण भागामध्ये असलेले दिव्यांग बांधव यांना नेहमीप्रमाणे यावर्षी सुद्धा पाच टक्के निधी स्वउत्पन्नातून उपलब्ध करून देण्यात येईल आणि बोदवड तालुक्यातील गावनिहाय ग्रामसेवक यांना आदेशित करून एकाही दिव्यांग बांधव वंचित राहणार नाही याबाबत आदेशित करण्यात येईल. गटविकास यांनी आश्वासन दिलंय. तसेच तहसीलदार साहेब नितीन कुमार देवरे यांनी सुद्धा दिव्यांग बांधवांना योजनेसंदर्भात मार्गदर्शन केलंय. निवेदन आणि सत्कारवेळी उपस्थित असलेले तालुका अध्यक्ष रमेश लोहार, उपतालुका अध्यक्ष संजय मोरे, सामाजिक कार्यकर्ते सचिन उगले, शेख अशफाक भाऊ आणि प्रहार दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.